नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. माजलगाव येथे कुरेशी समाज बांधवांचा मेळावा संपन्न. माजलगाव येथे कुरेशी समाजाचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात कुरेशी समाजाने भाकड जनावरे व मांस विक्री बेमुदत बंद केल्याची घोषणा केली. बहुजन समाजाचे नेते बाबूराव पोटभरे यांच्या निवासस्थानी भेट घेऊन कुरेशी समाज बांधवांनी त्यांच्याशी चर्चा केली. सदरचा मेळावा बागवान गल्लीत घेण्यात आला. या मेळाव्यास माजी नगराध्यक्ष सहाल चाऊस, ॲडव्होकेट नारायणराव गोले पाटील, अण्णा डक, कचरू खळगे, श्रीहरी मोरे, नवनाथ धाईंजे, नासेर खान पठाण, मुजम्मिल पटेल, इद्रिस मौलाना, शकील कुरेशी, इद्रिस पाशा, राजू कुरेशी, भीमराव टाकणखार, राहुल मस्के, ॲडव्होकेट याकूब शेख, फिरोज शेख आदींसह कुरेशी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही संघटनांच्या त्रासामुळे जनावरांचा बाजार ठप्प झाल्याची तक्रार करण्यात येत आहे. रयत संवादसाठी नाजेर कुरेशी, माजलगाव, बीड.
ये समझ में आया कि हमारे साथ ये दुख के घड़ी के अंदर कौन कौन खड़ा है. इसकी शुरुआत हमारे तालुके के अंदर आदरणीय पोटभरे साहब ने की और तमाम अल्पसंख्यक और मुस्लिम समाज ने भी इस बात की फिक्र की. हमारे शहर के जो है तो जो मुस्लिम मुस्लिम लीडर हजरात है, वो भी मौजूद है. इसलिए मैं राजू भाई को दावत देता हूँ कि राजू भाई जो है तो ये हमारे कुरैशी बिरादरी की तरफ से और व्यापारी लोगों की तरफ से आने वाले मेहमानों का एक एक से पाँच प्रोग्राम होगा और उसके बाद जो है तो प्रोग्राम का आगाज होगा.
सबसे पहले बाबूराव जी पोटभरे साहब, उनका सत्कार अ, हमारे हाजी रशीद कुरैशी साहब, शकील भाई कुरैशी साहब और रशीद भाई. अ, उसके बाद कचरू तात्या खळगे, त्याचा सत्कार अ, फिरोज कुरैशी करेंगे.
शेतकरी नेते उनका सत्कार माजी नगराध्यक्ष नासिर खान साहब, इनका सत्कार फिरोज भाई करेंगे.
आज समाजामध्ये आपण जर बघायला गेलं तर दहा वर्षाखाली एका कुटुंबामध्ये चार आवतं होती, आज त्या कुटुंबामध्ये एक देखील आवत नाही. आज जनावर पाळणं आणि ही जनावरांवर किंवा बैलावर शेती करणं खूप महागाचं काम बनलेलं आहे. अशाही परिस्थितीमध्ये शेतीसाठी बैल असणं आवश्यक आहे. ही बाब शेतकऱ्यांना त्या ठिकाणी माहिती असल्यामुळं अनेक शेतकरी अल्पभूधारक शेतकरी असताना देखील अगदी दोघं जणांत मिळून का होईना त्या ठिकाणी आवक तयार करायचं आणि ही शेती पिकवायची म्हणून कोणी एक बैल घेता आणि दुसरा एक बैल घेतो, असं करून त्या ठिकाणी हे शेती करतात. बाबांना खरं म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्याला जर बैल घ्यायचा म्हटलं तर बैलाची किंमत सत्तर हजार रुपये, ऐंशी हजार रुपये. चांगला बैल घ्यायचा म्हटलं तर लाख रुपयाला बैल आहे. आणि हे बैल जर चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष जर वापरला तर या बैलाचं वय वाढतं आणि बैल म्हातारा होऊ लागतो. आणि म्हातारा झाल्यानंतर हा बैल त्या ठिकाणी घरी भरून येण्याची त्याची इच्छा नसते, कारण दुसरा बैल घ्यायला त्याला त्या ठिकाणी लागणारे पैसे त्याच्या कुटुंबाकडे नसतात. आज प्रचंड महागाई वाढल्याने आज शेतकरी आपल्या लेकराबाळाला त्या ठिकाणी चांगलं शिक्षण देऊ शकत नाही, चांगले कपडे त्या ठिकाणी त्यांना देऊ शकत नाही, त्यांना अन्न देऊ शकत नाही, त्याच्यावर आजारपणाच्या काळामध्ये चांगले उपचार देऊ शकत नाही, कारण शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव राहिलेला नाही. अखंड ही शेतकरी जी काही म्हणून ग्रामीण भागात राहणारी ही सगळी मंडळी ही सगळी आज त्रस्त आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाने हा जो काही कायदा केला, खरं तर या कायद्याची पहिली झळ शेतकऱ्याला भाव. आणि मला या ठिकाणी सांगायचंय की मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल किंवा बहुजन समाज असेल, हा सर्व समाज हा सर्व समाज हातात हात धरून चालणारा समाज आहे. आज शेतकऱ्याला जर त्या ठिकाणी म्हातारा बैल सांभाळायची त्याची ऐपत नाही आणि तो जर मेला आणि जर त्या ठिकाणी दुसरा जर बैल घ्यायला म्हटलं तर त्याच्या खिशात पैसे नाही म्हणून शेतकरी त्या ठिकाणी जर एखादा बैल वयोवृद्ध झाला, म्हातारा झाला तर शेतकरी त्या बैलाला विकून, त्या बैलाला खाटकाला विकून दुसरा बैल आपला थोडेफार पैसे घालून त्या ठिकाणी घेऊ शकतो. पण जर उद्या त्याला ही बैल विकली नाही, तुम्ही हा व्यवसाय बंद केला तर तुमच्यापेक्षा जास्त झळ ही शेतकऱ्याला बसणार आहे. आणि ज्या ठिकाणी आज ग्रामीण भागामध्ये वीस टक्के फक्त जनावर शिल्लक राहिले, तर ऐंशी टक्के बैलाचं काम, जनावरांचं काम कमी झालं. येणाऱ्या काळामध्ये हा जर कायदा असाच त्या ठिकाणी राहिला तर खेड्यामध्ये कोणी शेतकरी बैल घ्यायची हिंमत करणार नाही, कारण त्याला माहिती लाख रुपयाचा बैल घेतला आणि पाच सात वर्ष जर त्या ठिकाणी त्याला वापरायचा आणि शेतीतून उत्पन्न काही निघत का नाही माहित नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी बैल जर पुन्हा विकला नाही तर आपल्या कुटुंबावर अजून पुन्हा आर्थिक संकट येईल, म्हणून त्या ठिकाणी कोणी बैल घेणार नाही. पण भावांना मला सांगायचंय, या ठिकाणी बहुसंख्येनं आपण आलात. खरं तर या व्यवसायामध्ये जशी आपल्या समाजाला या व्यवसायाची गरज आहे, तशीच शेतकऱ्यांना देखील हे म्हातारे बैल.